प्रहार कामगार संघटनेचे पदाधिकारी प्रमोद सोनकांबळे यांनी सातपूरला कामगार उपायुक्त कार्यालयासमोर अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न करून प्रशासनाला हादरवून टाकलं. वेळीच हस्तक्षेप करत सातपूर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि एक मोठा अनर्थ टळला. सोनकांबळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की राजकीय पक्षपातीपणामुळे प्रहार कामगार संघटनेच्या सदस्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. तत्कालीन मंत्री बच्चू कडू यांनी दिलेल्या स्पष्ट निर्देशानंतरही त्यांच्या संघटनेला काम नाकारलं जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. त्यांच्या मते कामगार उपायुक्त विकास माळी, सहउपायुक्त चंद्रकांत बिरार आणि रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे रामबाबा पठारे या परिस्थितीला जबाबदार आहेत. सोनकांबळे यांनी या प्रकाराबाबत एक सविस्तर पत्रकही प्रसिद्ध केलं असून त्यामध्ये त्यांनी 15हून जास्त लोकांची नावं जबाबदार म्हणून यात सांगितली आहेत. प्रहार संघटनेनं केलेल्या आरोपानुसार 2019ला मंत्रालयात झालेल्या बैठकीमध्ये प्रहार कामगार संघटनेला 2 बॉक्स आणि 60 नोंदणी फॉर्म देण्याचं आश्वासन रामबाबा पठारे यांनी दिलं होतं. मात्र 5 वर्षानंतरही या आश्वासनांची अंमलबजावणी न झाल्यानं कामगार उपाशी राहायला लागलेत, असली संतप्त प्रतिक्रिया सोनकांबळे यांनी दिली.
सगळं बोलणं झालंय त्यांच्यासोबत, परंतु ते मला काही न्याय देत नाही.
त्याच्याशी तुमचं बोलणं झालेलं आहे प्रत्यक्ष?
मी माझं आत्मदहन हे नक्की करणार आहे. या लोकांनी मला न्याय दिला नाही. रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे सगळेच लोक, आदरणीय कामगार उपायुक्त दोन्ही पण, माळी साहेब आणि बिरार साहेब यांच्यामुळं मी माझं आत्मदहन करतोय. यांनी मला न्याय दिला नाही. मी 5 वर्षापासून अक्षरशः फिरतोय, पण हे लोक मला न्याय देत नाही, मला काम देत नाही. मी माझं आत्मदहन हे 100% करणार आहे. आता जरी तुम्ही मला रोखलं असेल, पण मला जर न्याय मिळाला नाही तर मी परत एकदा आहे ना माझं नियोजन करणारच आहे. मी माझं आत्मदहन करणार आहे. याच इतकंच बोलतो मी. माझी मीटिंग लावून द्या त्यांच्याशी, मला बोलू द्या त्यांच्याशी.
प्रॉब्लेम काय आहे नेमका?
हा?
प्रॉब्लेम काय आहे?
कामगार मंत्री ज्या वेळेस बच्चू भाऊ कडू हे होते ना, तर त्यावेळेस या लोकांनी मला काम दिलं नाही. मला दोन बॉक्सचं काम मिळालं होतं. त्याचप्रमाणे मला 60 नोंदणी फॉर्म असं मिळालं होतं. परंतु हे इथले जे कामगार उपायुक्त साहेब हे पुन्हा रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन माल धक्का या लोकांना पुरेपूर मदत करतात आणि नेहमी मदत करतात. हे लोक आम्हाला कुठल्याही प्रकारची मदत करत नाही. वारंवार आम्ही त्यांना अनेक निवेदनं दिले, त्यांना मिटिंगा लावायला सांगितलं, परंतु ते ऐकायला तयार नाही. पूर्ण त्यांनाच मदत करतात हे लोक. त्याच्यामुळं मी माझं आत्मदहन करतोय, मी माझं जीवन संपवतोय, कारण मी कंटाळलेलो आहे आता. या लोकांनी मला खूप त्रास दिलाय नाही.
Vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.